आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बदलीनंतर येथे पुन्हा तुकाराम मुंढे यांच्यासारखा अधिकारी यावा तर सोलापूरच्या परिवहन पदाची सूत्रे पुन्हा राजेंद्र मदने यांच्यासारख्या अधिकाऱ्यांकडे दिली जावीत असा सूर लोकांमधून निघत आहे. धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांची सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती झाली. त्यांनी पदभार घेतला असून कामकाजालाही सुरुवात केली आहे. अद्याप धाराशिवच्या कलेक्टरपदी कोणाचीही नियुक्ती झालेली नाही. तुकाराम मुंढे यांची पुन्हा नियुक्ती व्हावी असा सूर येथील नागरिकांमधून निघत आहे. वास्तविक मुंढे हे सचिव पदाच्या दर्जावर पदोन्नतीने कार्यरत आहेत. धाराशिवसारख्या छोट्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पद आता त्यांच्याकडे येणे शक्य नाही. तरीही लोकांमधून त्यांच्यासारखा कलेक्टर जिल्ह्याला यावा अशी मागणी होत आहे. धाराशिवमध्येही ही चर्चा होत असतानाच सोलापूरमध्येही सोलापूर महानगरपालिका परिवहन सेवेचा विषय ऐरणीवर आलाय. एस एम टीला पुन्हा ऊर्जितावस्था आणण्यासाठी राजेंद्र मदने यांच्यासारखाच अधिकारी पुन्हा सेवेत यावा असे येथील नागरिकांना वाटत आहे. वास्तविक राजेंद्र मदने हे सोलापुरात उपप्रादेशिक परिवहन अधिकारी होते. बदलीनंतर आर टी ओ आणि सहाय्यक आयुक्त पदावर त्यांनी काम केले. आजारपणामुळे सध्या ते वैद्यकीय रजेवर आहेत. अद्याप सेवेत त्यांची दीड वर्षे बाकी आहेत. शिवाय त्यांनी स्वेच्छानिवृत्तीबाबत विभागाला कळवले आहे. राजेंद्र मदने हे मूळचे बारामतीजवळील पिंपळी या गावचे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कॉलेजपासून त्यांच्याशी मैत्रीचे संबंध. दीड वर्षांच्या कालावधीत त्यांनी एखादी सामाजिक जबाबदारी दिली तर मदने ती पार पाडू शकतात असे बोलले जात आहे. त्यामुळे सोलापूर परिवहन सेवा सुधारण्यासाठी उपमुख्यमंत्री पवार यांनी त्यांना गळ घातली तर परिवहनला पुन्हा ते दिवस येऊ शकतात. त्यामुळे मदने यांना रिटर्न आणण्यात राजकारण्यांची भूमिका बजावावी अशी मागणी सोलापूरवासियांमधून होत आहे.